गोकुळात माझी आई.
अरे होय.
येऊ मग.
अरे ये लवकर.
आलो हा, आलो हा. पिंड्या सुदामान हाक मारली, या या लाडक्या चोचऱ्याला. पेंद्यालो मी जोडीला, गाई गुरांना घेऊन. पेंद्या सुदामाने हाक मारली या लाडक्या चोचऱ्याला. पेंद्या सुदामाने हाक मारली या लाडक्या चोचऱ्याला. पेंद्यालो मी जोडीला गाई गुरांना घेऊन. पेंद्यालो मी जोडीला गाई गुरांना घेऊन.
पेंद्यालो मी जोडीला गाई गुरांना घेऊन. पेंद्यालो मी जोडीला गाई गुरांना घेऊन.
पेंद्या सुदामाने हाक मारली या लाडक्या चोचऱ्याला. पेंद्या सुदामाने हाक मारली या लाडक्या चोचऱ्याला. पेंद्यालो मी जोडीला गाई गुरांना घेऊन. पेंद्यालो मी जोडीला गाई गुरांना घेऊन.
पेंद्यालो मी जोडीला गाई गुरांना घेऊन. पेंद्यालो मी जोडीला गाई गुरांना घेऊन.
काली कपिला सुग्रीवनाला तिला शोधाया वेळ झाला.
तिला शोधाया वेळ झाला. काली कपिला सुग्रीवनाला.
कपिला सुग्रीवनाला तिला शोधाया वेळ झाला.
तिला शोधाया वेळ झाला. काली कपिला सुग्रीवनाला.
गाय शोधता शोधता काटा रुतला पायाला. गाय शोधता शोधता काटा रुतला पायाला. पेंद्यालो मी जोडीला गाई गुरांना घेऊन. पेंद्यालो मी जोडीला गाई गुरांना घेऊन.
पेंद्यालो मी जोडीला गाई गुरांना घेऊन. पेंद्यालो मी जोडीला गाई गुराणा घेऊन.
का रिकामा गेला? हा? अरे अरे एवढा हलवून हलवून सगळा रिकामा झाला पाठीमागे.
दमलो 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 दमलो, दम लागला दम लागला.
हा? जमलास? काय रे सोसल्या, तुला दम लागेल एवढा नाचाय कोणी सांगितलं?
काय तात्याला शॉक लागतोय.
तात्या त्याला खाली करतोय.
खाली घे खाली घे. तात्या शॉक लागतोय. काय तो बघा,
हा.
मुंग्याला शॉक लागतोय विचारते.
हे सोसल्या, अरे तुला शॉक कुठे लागतोय?
काय
आता या हाताने खाली गेला हा, तुला शॉक लागतोय.
याला मग काय, मला अजून जगायचं आहे.
मी काय म्हणतोय,
माझी पाठी अजून बरीच माणसं आहेत.
मग तुझ्या नुसत्यात काय त्यांना मलाही काय?
नाही मला जगायचं आहे, पाठी माणसं आहेत माझी बरीच.
हा? आणि यांची नसती
नाही त्यांची काय माहित आहेत की नाही ती, माझी आहे
अशी हाय तरी किती?
बरेच आहे पाठी. हा आता का बाया कोण ओरडला? हा काय काय काय?
हे मी काय म्हणतोय, अरे मगापासून एवढा तुला बोंबालतो आम्ही, अरे होता कुठं अजून?
हा अरे काय सांगू तुला, अरे ती माझी गाय आहे ना.
काय सांगतोय? काय तुझी बाय?
अरे बाय नाही, हुशार आहे.
गाय वय? अरे मला वाटलं बायला कुठं आणले.
आवाज तर रोज येतो तुझ्यासोबत.
नाही नाही, उद्या आहे ना 21 नारळाचा तोरणच बांधतो,
22 नारळाचा बार.
पण कुसका बांधतो.
हे काय झाली गाय?
काय या राहणारांनाच नाही ना ते संदीप शिगन माहिती, संदीप शिगन, शिगन हा त्यांच्या वाड्यात गेली होती.
हा संदीप शिगन. हा संदीप शिगन. काय म्हणतो काय? संदीप शिगवणाच्या वाड्यात गेली ती कशाला?
हो मला नाही माहित, मी गेलो तिच्या पाटणा बघायला तर गाय वाड्यात गेलेली.
हा
तर मी वाड्यात जाऊन गेलो तर वाड्यात ना आवाज यायला लागला.
काय झालं पुढं? आवाज तरी कसला आला?
आवाज तरी कसला आला?
काय रे हे? अरे तुझाच आवाज ये नाही तर तुला ऐकाय कुठं आला?
अरे असा आवाज आला,
कसा आला कसा आला?
असा आवाज आला.
आता आला बरोबर.
हो काय?
अरे हे, अरे तुला आवाज असा आला ना, ते संदीप शिगवण आहेत ना, ते झाडून काढत होते.
हो नाही, ते इकडे नमन बघायला आले.
इकडं आले मग वाड्यात कोण होत?
हो मला नाही माहित, मी घाबरलो. मी जवळ जाते आवाज वाढतोय, आवाज काय थांबत नव्हता, आवाज थांबत नव्हता.
थांबतच नाही.
नाही थांबत, अरे जोरात यायला लागला.
होय, मग काय केलं?
हो मी घाबरलो, गेलो पुढं,
हा
घेतली काठी, उघडला दरवाजा.
हा मग काय काय
तर वाड्यात बघतो तर काय, वासरू दूध पियत होत.
काय
वासरान माझा मोये मोये केला.
तुझ्या वासाला मोये मोये केला.
हा काय वाटतं बघायला गेला होता त्यांच्या वाल्या.
हो.
ये मी काय म्हणतोय, तू आता चिपळूणवरून आलास ना, त्या शिगवण कोण?
काय? हो. संदीप शिगण.
संदीप शिगवण.
हा.
हा, त्याच्या वाडीत तुझी काय गाय काय द्यायला येते?
दूध द्यायला.
नेहमी येते?
हो.
म्हणजे तुझी गाय सगळ्यांना देते?
माझी काय दानशूर आहे, माझी काय सगळ्यांना देते दूध.
अरे हो, एवढा वचकन जाऊन होतो.
दूध. हा, त्यांना सांगायला लागतो. हा हा.
हे तुझी गाय सगळ्यांना देते ना?
काय? हो.
हे बघ, हे बघ, ही दोघ जण बारकी बारकी पिल्ल आहेत, त्यांना काही भेटत नाही.
हा, भेटल भेटेल, पण आज नाही भेटणार, उद्या भेटेल.
मग आज कुठं आहे?
आज या ऑर्गनवाल्याला द्यायचं आहे. परत आत्ता का बा वरडलास ना, ही काठी ह्याच्यावर घातली तर कशाला पाहिजे,
अरे तुझ्या तुझ्या गायचा दूध पिऊन पिऊन तो साप सुकलाय ने.
म्हणून त्याला दूध द्यायचं आहे. हा बघ, उद्या संध्याकाळी 7 वाजता यायला. तुम्हाला पण दूध पाहिजे तर परवा 7 वाजता या, नाही तर तुम्ही गाव उंडकून याल 8 वाजता आणि बोलाल दूध द्या, दूध देणार नाही. काय तो 7 वाजता दूध, 7च्या नंतर दूध चालत नाही. तू पण 7 वाजता द्यायचा, आधी जो चुकलाय हो तर घरात जेवायला देत नाही.
ए तुझं दूध राहू दे, सगळ्यांना भेटेल.
काय? हा हा,
हा, मी काय म्हणतोय, तुला का बोलवले ते ऐक ना जरा.
का बोलवलीस? बोल लवकर.
हे बघ, 16 सहस्र 108 गोपिकांचा मेळा थाट माट करून मथुरेला निघालाय.
हा हा हा,
देवाने कामगिरी सांगितली आपणाला.
सावकाश सावकाश, एका श्वासात बोलला, डायरेक्ट वर जाशील.
काय
ए, त्याला सांग शब्द आणि शब्द चावून चावून बोल.
शब्द आणि शब्द चावून चावून बोल, खाऊन बोलू नको.
तुला काय पाठीमागे टिवच करायला लागते काय?
हो, खाऊन खाऊन बोल, काय तू सरळ बोल.
हा हे हा पाठीमागे शिवायला आहे तुला.
हो, सामान धरा येतो माझा.
हा बरा बरा, तुला चावून चावून सांगतोय ना.
हा, चावून सांग.
हा, तुला चावून चावून सांगतो. 16 सहस्र इथं मध्ये ये.
16 17 मधी नको तरी भीती वाटते मला, तो पडतो.
नाही नाही मध्ये ये.
नाही पडणार? याला खाली घे पहिले, शॉक लागतो, मला भीती वाटते.
या बघ, अरे काही नाही.
ते काय तर तुम्ही बघा मामा, माझी पाठी पोरा बाला आहे.
मी काय म्हणतोय, 16 सहस्र
काय? 16 17
18 19 20.
22 23 24.
शाळेत गेला होता?
भरपूर वेळा.
मग दूध पाणी पाडायचं तुझ्या.
आता नववीला आहे.
अरे, म्हणजे अजून गेलाच नाही.
हो. आता नववीला, आता सुट्टी पडली.
तू बोलली पास झालास ना?
सुट्टी पडली. पास झालो मग.
आठवीत होता तर पास झालास ना?
2 नंबर आला, 2 नंबर.
2 नंबर आला.
मग
वा.
ए, तुमचा शाळा पुराण बस कला.
नाही तो
हा, फुलं बोला, फुलं बोला.
पुढे बोल, पुढे बोल, पुढे बोल लवकर.
ऍडव्हर्टाईज करतोय ना. 16 सत्र 108 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेला चाललाय.
16 सत्र 108 गोपिकांचा मेळा ताट करून मथुरेला निघालाय.
ए, ताट कलून नाही, थाट मात कलून.
अच्छा, थाट माट करू.
तुझ्याकडे थाट माट असा करतात,
हमारे यहाँ ऐसा ही होता है,
तेरे यहाँ कैसा होता है?
हमारे यहाँ ऐसा नहीं होता है,
हमारे यहाँ ऐसा ही होता है. लेना है तो लो, नहीं तो छोड़ दो.
हमारे यहाँ ऐसा नहीं चलेगा,
तो
ऐसा ही चलेगा.
चलेगा?
हाँ?
ऐसा ऐसा दुखता है, ऐसा चलेगा. ऐसा ऐसा कंबर में दुखता है, ऐसा चलेगा. चलेगा?
काय का
थाट माट करून मथुरेच्या बाजारी चालला.
मथुरा निघाला जाऊन यायचं नाही.
त्यांना जाऊन द्यायची ना, नाही द्यायची सांगितले.
ही कामगिरी देवाने आपल्याला सांगितली, जाऊया का?
पण त्याच्या आधी जाऊया इकडे, माझ्या काठीला होतो इकडे.
काय?
पण काय तो याला खाली करून जा. पण मला भीती वाटते. मला 3 प्रश्न पडले,
अरे प्रश्न तरी कुठले?
ह्याला पडले.
हा?
तुला प्रश्न आहे तिथे.
मला काय
हा, पण ते जाऊ दे. भाऊ, एक मोठा टेन्शन गेला.
कसला?
कसला रे?
RCB qualify झाली. RCB qualify झाली.
आळशी झाली ना, मग तुला काय झालं?
हा, या वर्षी तरी साला कप नाम दे, यंदा तरी भेटू दे. तसं मी हाय MI fan, पण सध्या RCB ला वाईट दिवस आहे म्हणून सपोर्ट करते.
वा वा वा.
तू इथे, तू इथे, तू इथे.
हा हा
3 प्रश्न पडले. पाठी हो जरा, चिपटा येऊ नको. हा वर घे, थोडा खाली घे. बा. पहिला प्रश्न, तुझ्याकडे पोपट आहे का?
हा हा. ए, माझ्याकडे पोपट आहे, पण तो एकच आहे,
काय? हा, झाकून ठेव.
झाकूनच ठेवलाय.
दुसरा प्रश्न, तुझा पोपट फपणीच खातो काय?
हा हा. आलं देवा, अले माझा पोपट काय खोपणीत नाही खाय.
काय मग
आलं काजूची बोंदा खातो, काजूची बोंदा.
बोंडा खातो?
हा, इंग्लिश नाही, गावठीच आहे.
तुझा पोपट इंग्लिश दिसतोय, पण बोंडा खाताना सावकाश, चीक लागला ना तर खांडका पडती.
का आलं? हा. अरे माझ्या भक्ताला चोचीला तेल लावलं तोच मला जी सवय आहे.
मग हुशार आहे तुझा पोपट.
हुशार आहे.
अरे तुझा पोपट काय खातो?
माझा पोपट काय नाही खात, नाही काय खात.
हा तुझा पोपट काय नाही खात?
तो अजून लहान आहे, कीर आहे, तो काय खात नाही.
तुझा पोपट खीर आहे.
त्याला अजून काय पिसा बिसा आली नाही, तो काय खात नाही.
बरोबर. अरे पण वाईट काहीतरी भरवत असतील.
नाही, कधी कधी लाल मिरच्या भरवतो.
हा लाल मिरच्या?
लाल मिरच्या
अरे लाल मिरच्या काय त्याला झोंबत नाही?
नाही, कीर आहे ना. त्याला आहे ना इथपासून मी मोठा खायला शिकवतोय.
बरोबर. हा
म्हणजे पुढे जाऊन आता मिरची खातोय, पुढे जाऊन भोपली मिरची खाईल.
हा बरोबर. म्हणजे आता त्याला तिखट खायला शिकवतोय, नंतर त्याला गोड खायला देतील.
डोका डोका. हा हा, मग नंतर गोड काय, नंतर माझ्या करेल.
हा हा बरोबर.
हा, माझा पोपट काय असा तसा नाही आहे, फॉरेनर आहे, फॉरेनर.
लय आते पाहिजे आलं मग आता आहे. हा
पांढरा फुट्टू काय, पांढरा फुट्टू.
तुझा पोपट पांदलाय?
हो,
अगं बाय, ए याचा पोपट पांदलाय.
अरे तो पांढरा तसा त्याचा पोपट पण पांढरा. हा
पोपट पांढरा आहे माझा.
हा अरे मग त्याला चोच पण पांदली असेल.
हे
चोच अजून आले नाही आहे.
त्याला चोच नाही आले?
नाही, लहान आहे, चोच कुठे येईल काय, तो डोका नाही तिला.
हे येड्या, अरे तोच नाही म्हणतोय, मग मिरच्या कशा भरवतो?
डायरेक्ट गिलतो तो.
याचा पोपट लय भारी आहे रे.
काय बोललो, असा तसा पोपट नाही माझा.
हे तुझा पोपट पिंजऱ्यातनं बाहेर काढूच नको.
येडायस काय?
काय?
हा
एकदा त्याला पिंजऱ्यातनं बाहेर काढलीस, पिसं नाही आली तरी उडतो.
हा काय अरे मग तो काय आणतो तरी आता
शोधाय जातो गावात, कुठे भेटतोय काय.
म्हणजे त्याच्यासारखा तो पण उनगा आहे.
हो, कुठे
तसा तुझा पोपट पण उनगा.
अरे अरे तुझा पोपट शोधायला जातोस ना, म्हणून तुला सांगतोय पिंजऱ्याचा झाकण जाम घट्ट लावून ठेव, म्हणजे तो बाहेर जाणार नाही.
काय? हो, झाकण लावून ठेवलाय, पण सध्या त्या झाकणाची जी रशी बांधले ना, थोडी लूज बांधली, ते कधी बाहेर येईल सांगू शकत नाही ना.
हा हा
नाही ना.
फक्त सपोर्टिंगला राहा तुम्ही, नाही तर उडालात परत तुम्हाला शोधाय बोलवी.
आयशी बापसाला सांगू काय नवीन एक पिंजरा घेऊन या म्हणून?
नको नको, आयसी बापूस वराटतात.
होय का?
हो,
हा मग नीट ठेव.
नीट ठेवलाय, पण राहा हा, उडाला की लगेच पकडायला.
बरं मी
ते आहे ना, कशाला घाबरतो?
तिसरा प्रश्न.
हा
हा बघ, तो बोटान वाजवतो, एक नंबर.
काय?
पण आता खांजवू नको, काय तर नंतर खांजव. तुला मी काय बोलत नाही, तू माझा माणूस आहे, लक्षात ठेव. पण आता वाजवू नको, वाजवलास तर डोक्यात घालीन. हा, तो बोटान वाजवतोय, ते बाजूला बसले ते बोटान वाजवत आहे,
हा हा आज काहीतरी हाताने दुसराच वाजवत आहे.
दुसराच वाजवताय,
कधीतरी हाय खांदवायची काहीतरी सवय हाय.
तो वाजवताय, परत दुसरा तो पण वाजवताय.
हा हा
तो वाजवून दाखवा दुसरा दुसरा मटेरियल. हा बघा, भेटलाय म्हणून खांजवायचा नाही. काय खांजवायचं नंतर खांजवा, खाली खाजून वर गेले, त्यामुळे खांजवू नका.
बिचारा माझ्या भावाची ताडपत्री उडाले.
असू दे, असू दे. फुलं बोल, फुलं बोल.
बाबा बोटा वाजवताय. बाबा हुशार आहे.
बाबा हुशार आहे.
हे दोघं काही कामाचे नाही, हे फक्त जेव्हा आले.
कामाचे नाही.
बाबा हुशार आहे, सिनियर आहेत, सिनियर. ते तिघ बोटान वाजवतात, हा बोटान ट्याव ट्याव करतोय.
हा.
कशी काठी डोक्यात घालीन.
ऐ, त्याला घालता घालता मला लागल.
मोठा माणूस बोलल्याशिवाय विषयाला हात घालायचा नाही. आता ट्याव ट्याव करून दाखव. मग आधी पुढे जातोस, मग पाठीत राहतोस. मग माझा आहे, माझा आहे. हा हा बोटान ट्याव ट्याव करतोय.
ए, ते बोतान वाजवताय, हा बोतान चावचाव करतोय, मग झाला तरी काय?
मग हा दांडून का वाजवतोय? हा डोक्यावर पडला होता.
खरोखरच पडलाय तो.
ह्यानी लाज शरम सोडून भाजून खाल्लेली दिसते.
फाकड्या, अरे तो डोक्यावर पडला नाही, डोक्यावर तू पडलाय.
काय मग कसा
तुझा प्रश्न काय?
काय?
ही सगळी बोटान वाजवत आहे, तो दांडून का वाजवतोय?
हा का वाजवतोय?
तुझा हात बघू दे मला.
हे बघ, नाही पाय आहे.
हातच आहेत ना?
कॉमन सेन्स आहे, कॉमन. येऊ नको येऊ नको तर कुठच्या गाडीने येऊ असं आहे, म्हणून तू येत नाही. येऊ नको माझ्यासोबत परत.
अरे अरे पण हात आहेत ना, बोट कुठं आहेत?
हो, ही बघ, खायला आणि धुवायला.
ती कशाला आहेत?
हात धुवायला,
ऐ, ऐ, ऐ.
हात धुवायला ओरडून सांगायला लागतो.
पण वचकन जाऊ नको, घाबरता.
नाही नाही घाबरत नाही.
चोचऱ्या, अरे बोट हात धुवायला आणि हात खायला पण असतात, ते सगळेच करतात.
हा हो, काय?
हात पण धुतात, खातात पण.
हा
हा, तुला प्रश्न काय पडलाय? अरे तो हातात दांडू धरून वाजवतोय.
ती काठी तिला जायला पाहिजे का इकडे कशाला यायला पाहिजे?
वाजवतो. आपल्याला उशीर होतोय ना, चला जाऊया लवकर.
हा मग मग चल लवकर.
चला. ए, तू आपला गाणं वाजव.